मी व्यासपीठावरती आलेले माझे सर्व मित्र त्यांचे मी आभार मानतो खास करून आमिर खान यांना मी फक्त सांगितलं की असं असं ट्रेलर रिलीज आहे आणि आमिर यायला पाहिजे हो त्याच्यामुळे कुठच्याही असा विचार न करता मी बघून सांगतो बिनतो असं काही न करता आमिरने तत्काळ हो म्हटल्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो मी तसेच माझे मित्र राजकुमार हिराणी अभिलास जोशी आशुतोष गोवारीकर हे ज्या ज्या वेळेला या स्टोरीमध्ये कधी कधी काही अडथळे आले किंवा काही काही प्रॉब्लेम्स आले किंवा कुठची गोष्ट आली तर अनेकदा आशुतोष राजकुमार इराणी आणि अभिजात यांनी त्या प्रॉब्लेममधनं मार्ग काढून आम्हाला दिलेले आहेत आणि त्यांचा खूप मोठा सहभाग या चित्रपटामध्ये आहे त्याबद्दल त्या तिघांचेही मी आभार आज आल्याबद्दल आभार आणि त्यांनी चित्रपटाला त्याबद्दलही त्यांचे आहे सर्वांचे आभार अविनाश गोवारीकर यांनी या चित्रपटाचं फोटोशूट प्रेशरमध्ये का असे ना पण केले पण प्रेशरमध्ये तो चांगलं काम करतो हेही आपल्या लक्षात आलं तर अविनाश चे देखील आभार आब, माझे मित्र साजिद खान यांचे देखील मी आभार मानतो इथे आलेले आहेत आपल्याला ही गोष्ट आज आवर्जून सांगणार आहे दोन हजार साली ज्यावेळेला मी एका वेगळ्या पक्षात होतो आणि त्यावेळेला मी त्या पक्षामध्ये ज्या काही गोष्टी सगळ्या सुरू होत राजकारण त्या सगळ्या गोष्टीला वैतागून कंटाळून मी एक रिव्हर्सचा गिअर टाकला होता आणि मला असं वाटत होतं की नको ते राजकारण मला जायचंच नाही तर राजकारणामध्ये पुढे काही करायचंच नाही मला इच्छाच नाही मला आणि मला असले काहीतरी गोंधळ बिंदळ घालून मला काही करायचं नाही मी राजकारण हळूहळू सोडून देतो मला कुठे धक्केही द्यायचे नव्हते काही करायचं नव्हतं त्या वेळेला मी साजिद नाणे आणि मी आम्ही अनेक तासाचा भेटायचो बोलायचो आपल्याला फिल्म प्रोडक्शन कंपनी सुरू करायच्या आपण मला फिल्म सुरू करायची मला फिल्म प्रोड्यूस करायची वगैरे हो वगैरे एके दिवशी पुन्हा राजकारणामध्ये वळल्याचं कारण हे सांगितलं हे एक त्यांचं अंग आहे नाही त्यांनी मला फक्त एकदाच एकच गोष्ट सांगितली की राजभाई मैं प्रोड्यूसर हूँ प्रोड्यूसर किस तरह से काम करता है मुझे मालूम है क्या क्या करना पड़ता है मुझे मालूम है राज ठाकरे प्रोड्यूसर बन के वो सारी चीजें करते हुए मैं देख नहीं पाऊंगी <laughs> आप जहां पे हो आप वहां पे रहो फिल्में तो बनती रहेगी आगे भी बनाएंगे अभी भी बनाएंगे पर राजण मे इन्वॉल्व आणि आज इतक्या वर्षांनी आज एक प्रोडक्शन कंपनी सुरू केली आणि प्रोडक्शन कंपनी सुरू करताना मला तेजस्वी पंडित भेटल्या साजूकवाणी होतेच आणि या सगळ्याच्या तर मराठी फिल्म मराठी चित्रपट उत्तम चित्रपट मराठीमध्ये बनत आहेत परंतु ज्या प्रकारचे इतर रिजनल फिल्म्स ज्या प्रकारच्या उठ्या उतर दिसत आहेत त्या प्रकारे आपल्याला मराठी फिल्म देखील मोठी करणं मोठी बनवणं ही गरजेची आहे आवश्यक आहे असं मला आम्हाला सगळ्यांनाच वाटत होतं आणि त्याच्यामधनं ही एक एक नंबर नावाचा चित्रपट आज उभा राहिला इथे केदार शिंदे आले की मला माहिती नाही आले का केदार शिंदे परंतु मी त्यांचे देखील आभार मानेन कारण एक नंबर हे टायटल त्यांनी दिलं त्यांनी सांगितलं की हा हे त्या टायटल असावं आज इथे टीम मध्ये काम करणारे सगळ्यांनीच मेहनत घेतली आज अजय अतुल इथे आहेत अजय अतुल यांच्याबद्दल मी आता काय सांग किती वर्ष आपण आपण एकत्र काम करतोय त्याला काय अजय आणि अतुल यांना मी त असं म्हटलं की ताक पण कळते आणि ताडी पण कळते चांगलं चांगलं करायचं कळतात त्याच्यामुळे माझे अनेक वर्षापासून जे मित्र आहेत ते आज या प्रोडक्शन कंपनीचे ते देखील एक साथीदार आहेत त्याच्यामुळे त्यांचे देखील मी <laughs> आभार मानतो आज त्याचे चित्रपटाचे लेखक अरविंद जगताप इथे बसलेले त्याचे कथा ही तेजस्वी पंडित आणि धैर्य या दोघांची असली तरी या सगळ्या गोष्टीला एक दर्जेदार वळण लेखक अरविंद जगताप आणि आमचा विनायक कुठे विनायक हा चष्मा अरे उभे दोघांनी प्रचंड मेहनत घेतली अजूनही घेतात आमचे जोशी इथे बसलेले आहेत त्यांनी देखील प्रचंड मेहनत घेतली आज अनेक लोक आहेत राजेश मापूसकर राजेश महापौसकरांना पहिल्यांदा कथा ऐकवली एक प्रत्येकाचा एक झोर असतो चित्रपट करण्याचा एक काय म्हणतो आपल्याला एक प्रत्येकाचा एक थॉट प्रोसेस असतो की मी या प्रकारे मी चित्रपट करेन तर मी जेव्हा कथा जेव्हा त्यानंतर ही सगळी ऐकवल्यावरती म्हटलं राजेश झेपल नक्की झेपेल आणि मग अशी ते सांगेल त्याप्रमाणे खरच आहे ते मी महाराष्ट्राचा महाराष्ट्र माझा आहे एका लाईन वरती सगळे जण सगळ्या टीम आतमध्ये शिरले आणि एक अप्रतिम कलाकृती त्यांनी इथे केलेली आहे म्हणजे इथे मित्र संजय मोने इथे बसलेले आहेत त्यांचं या चित्रपटामध्ये मोठं काम आहे त्याच्यात आमचे राया भावे आले की मला माहिती नाही राया भावे असतील आमचे पुष्कर श्रोत्री असतील अनेक जण आहेत <coughs> माफ करा कोणाचं नाव राहून गेलं असेल तर आमचे अजित गुरे इथे आहेत बसलेले संजय मेमाणे ते म्हणायचं आम्ही खूप सुरुवातीपासून त्यांना खूप त्रास दिला की कशा प्रकारची कलर स्कीम पाहिजे वगैरे वगैरे आणि ते म्हणे अर्थातच ते उत्तम योग्य आहेत परंतु मी काही त्रास दिला त्याबद्दल त्यांना काही त्रास झाला नसेल अशी म्हणजे अपेक्षा आहे अनेक लोकांना मी थोडा बहुत त्रास दिलेला आहे त्याबद्दल मी आजच्या दिवशी मी जरा दिलगिरी व्यक्त करतो नंतर सांगू नका परंतु हा चित्रपट एक उत्तम चित्रपट झालेला आहे तेजस्वी धैर्य हे सर्व राजेश बापूसकर अजय अतोरी हे सर्व दुसरे आमचे कुणाल करण ते देखील त्यांनी देखील एक या चित्रपटात एक गाणं केलेलं आहे त्यांचे देखील आभार मानतो आणि या चित्रपटाची सगळी नेम या सर्व टीमला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो मराठी मधली आजपर्यंतची सगळ्यात मोठी ब्लॉकबस्टर चित्रपट हा ठरू दे अशी एक आशा अपेक्षा बाळगतो जी, जी ने आम्हाला जी साथ दिली सुभाषची सुभाषचंद्र गोयल यांच्याकडे मी जेव्हा गेलो तेव्हा त्यांनी तात्काळ हो म्हणून सांगितलं आणि हा चित्रपट आज झीने आज हातामध्ये घेतलाय सगळ्या गोष्टी आज जी करते झी स्टुडिओ करताय त्याबद्दल त्यांचे देखील मी आभार मानतो अजून कोणाचे नावून गेले असतील तर मला कळवा मी जाहीर त्यांची आभार मानायला तयार आहे वर्धा अभी हा इकड़े है मगाशी आमिर ने साजिद भाई ना विचार ली वर्धा तो बोले हाँ प्रोड्यूसर है तो बोले क्यों बोले पुतले चलेंगे तो उसके चलेंगे मेरे नहीं चलेंगे ट्रेलर देखने के बाद तुम ले जाएंगे तो उसके जाएंगे मेरे नहीं जाएंगे <laughs> तो बनता है तुमचे तुम जो देखिए मनपूर्वक आवाज सगे सगे आपके टीम धन्यवाद